लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी अस्वस्थपणे किचनमध्ये फेऱ्या मारत असते. ती खूपच घाबरलेली असते. तर सिंधू तिला समजावत शांत करण्याचा प्रयत्न करते, पण काही उपयोग होत नाही. अन्वी म्हणत असते की सिम्मा, मला नाही असं वाटत की आता हे लग्न शक्य आहे, कारण आजी आणि आयुषची आई पॉलिटिकल रायवल्स आहेत. त्या दोघीही या लग्नाला परवानगी नाही देणार. मात्र सिंधू तिला समजावते की अन्वी, अजिबात निगेटिव्ह विचार करू नको, मी तुला सांगितलं ना, वास्तू तथास्तू म्हणत असते. आणि त्याचवेळी राघवसुद्धा तिथे येतो. तो देखील अन्वीला हेच समजवण्याचा प्रयत्न करत असतो की काही झालं तरी निगेटिव्ह विचार तुझ्या मनात अजिबात आणू नको, सगळं काही होईल ठीक. तर सिंधूसुद्धा तिला सांगते की आमच्यासाठी नाही तर निदान तुझ्या होणाऱ्या बाळासाठी तरी तू शांत राहा, पॅनिक होऊ नको, माझ्यावर आणि राघववर विश्वास ठेव, आम्ही दोघेजण सगळं काही नीट करू. आणि त्यावर मग अन्वीसुद्धा आनंदाने हो म्हणते. त्यानंतर सिंधू चहा बनवण्यासाठी जाते. राघवसुद्धा तिच्याजवळ जात तिला विचारतो की तुला काही मदत हवी आहे का? त्यावर सिंधू म्हणते की नाही राघव, चहा बनवून झालाच आहे. आणि मग त्यानंतर राघव तिची माफी मागतो. सिंधू विचारते की तुम्ही माझी माफी का मागताय? त्यावर राघव म्हणतो कारण मी मधुला डिवोर्स दिला याचा राग तिची आई तुझ्यावर काढत आहे. त्यांनी मगाशी सगळ्यांसमोर तुझा अपमान केला, तुला सर्वंट बोलल्या, तिची केअरटेकर बोलल्या. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव, ते जे काही बोलल्या ते पूर्णपणे चुकीचंसुद्धा नाही आहे ना, कारण मी मधुताईंची केअरटेकरच आहे. मात्र राघव म्हणतो की नाही सिंधू, तू तिची डॉक्टर आहे आणि डॉक्टर आणि केअरटेकर या दोन्हींमध्ये खूप फरक असतो आणि हा फरक तिच्या आईला कळायलाच हवा. मात्र सिंधू त्याला समजावते की राघव, आत्ता आपल्या घरी आयुषच्या घरचे आले आहेत, त्यांच्यासमोर हे सगळं नको. मात्र राघव खूप चिडलेला असतो. तो सिंधूला म्हणतो की तू एकदा तुझा हात माझ्या हातात दे आणि मग मी त्यांना त्यांच्याच भाषेत जाऊन उत्तर देतो. मात्र सिंधू त्याला शांत करत समजावते की सध्या आपल्यासाठी अन्वी आणि आयुष यांचं लग्न महत्त्वाचं आहे, आपण याविषयी नंतर बोलू. आणि त्यामुळे राघव शांत होतो. त्यानंतर मग सिंधू अन्वीला बोलावते आणि तिला चहाचा ट्रे घेऊन बाहेर जायला सांगते. दुसरीकडे राणी मनाशी म्हणत असते की काही झालं तरी मी अन्वी आणि आयुषचं लग्न नाही होऊ देणार, या सिंधूला घरच्यांच्या नजरेत हिरो नाही बनू देणार. त्यानंतर अन्वी बाहेर येऊन सगळ्यांना चहा देते आणि मग त्यानंतर सिंधू अन्वीचं कौतुक करत शकुंतला देवींना सांगत असते की आमची अन्वी खरंच खूप गुणी आहे, तिला नवनवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. तर राजश्रीसुद्धा सांगत असते की अगदी खरं, आणि आमची अन्वी खरंच खूप लाघवी आहे. मात्र त्यावेळी रेश्मा हळूच रिषभला म्हणते.
यांना सांगायला हवं की अन्वी किती उद्धट आहे ते. मात्र त्यामुळे रिषभ तिच्यावर चिडतो. तो रेश्माला गप्प राहायला सांगतो. मात्र रेश्मा म्हणते की जसं काही ही लग्न करून यांच्या घरी गेल्यावर त्यांना काही कळणारच नाही. तर इकडे आयुषही त्याच्या आईला सांगत असतो की अन्वी अभ्यासातही खूप हुशार आहे. मात्र शकुंतला देवी त्याला शांत राहायला सांगतात आणि मग त्यानंतर त्या अन्वीला म्हणतात की गळ्यात शोभून दिसतो कोल्हापुरी साज आणि कमी नाही या शकुंतलेचा माज. आणि तिचं असं बोलणं ऐकून घरातील सगळेच थोडे घाबरून जातात. राणी आणि तिची आई मात्र हसतच त्यांच्याकडे बघत असतात. त्यानंतर मग शकुंतला देवी अन्वीला त्यांच्यासमोर बोलावतात आणि त्या अन्वीला काही प्रश्न विचारायला सुरुवात करतात. सगळ्यात आधी त्या अन्वीला तिचं नाव विचारतात. तर अन्वी फक्त अन्वी असं सांगते. मात्र त्या मोठ्याने ओरडतात की पूर्ण नाव सांगता येत नाही का? आणि त्यामुळे मग अन्वी पूर्ण नाव सांगते. त्यानंतर त्या तिचं शिक्षण विचारतात. अन्वी सांगते ग्रॅज्युएशन तिसरं वर्ष. आणि त्यामुळे त्या विचारतात की जर तुझं अजून शिक्षण पूर्ण झालेलं नाही तर मग लग्नाची एवढी घाई कशासाठी? आणि त्यांचा तो प्रश्न ऐकून घरातील सगळेच जण घाबरतात. आयुष काही बोलायला जातो पण इतक्यात शकुंतला देवी त्याला गप्प राहायला सांगतात. राणी मात्र हसतच अन्वीकडे बघत असते. आणि मग त्यानंतर शकुंतला देवी अन्वीला विचारतात की तुझं तर अजून शिक्षणही पूर्ण झालेलं नाही, मग जेव्हा तू आमच्या घरी नांदायला येशील तेव्हा नक्की काय करशील? शिक्षणाकडे लक्ष देशील, घर सांभाळशील की तुझं करिअर बघशील? आणि त्यावर अन्वीला काय उत्तर द्यावं हे पटकन सुचत नाही. मात्र त्यानंतर ती शांत होते, सिंधूकडे बघते आणि शकुंतला देवींना म्हणते की माझी सिम्मा म्हणजे माझी सिंधू मामी ही माझी आयडियल आहे. ती एक डॉक्टर आहे आणि त्याचसोबत ती घरसुद्धा उत्तम सांभाळते. मी सुद्धा तिच्याचप्रमाणे माझं करिअर आणि माझं घर या दोन्ही गोष्टी उत्तमपणे सांभाळण्याचा प्रयत्न करेल. माझ्या करिअर एवढंच महत्त्वाचं माझ्यासाठी मला घर असेल. आणि अन्वीच्या या उत्तरामुळे ती शकुंतला देवींचं मन जिंकते. शकुंतला देवी तिला म्हणतात की जर तुझ्यापुढे तुझ्या सिंधू मामीचा आदर्श असेल तर चांगलंच आहे, कारण या घरामध्ये तीच एकटी मला संस्कारी आणि हुशार दिसते. आणि ते ऐकून अन्वी, आयुष, राघव यांना खूप आनंद होतो. तर विभावरी हळूच राणीच्या कानात म्हणत असते की हिच्यासाठी हिच्या आजीने खस्ता खाल्ल्या आणि हिने मात्र मामीचं कौतुक केलं. आणि त्याचवेळी रुक्मिणी रागात आतमध्ये निघून जाते. शकुंतला देवी विचारतात की आता आमदारीनबाईंना काय झालं? तर सिंधू म्हणते मी बघून येते आणि मग ती त्यांच्या पाठोपाठ जाते. तर रत्नाकर अन्वीचं कौतुक करत शकुंतला देवींना तिच्याबद्दल सांगत असतो. मात्र शकुंतला देवी म्हणतात की कधीच पालक आपल्या मुलाचं कौतुक करत नाही, शिक्षक त्याचं कौतुक करतो. जेव्हा ही आमच्या घरी नांदायला येईल ना तेव्हा कळेलच आम्हाला तुमची ही पोर कशी आहे ते. आणि मग त्यावेळी राजश्री त्यांना विचारते म्हणजे तुम्हाला हे सगळं मंजूर आहे का, तुम्ही लग्नाला होकार दिलाय का? आणि त्यावर ती फक्त मान हलवूनच हो म्हणते. त्यामुळे सगळेजण खूप खुश होतात.
दुसरीकडे रुक्मिणी रूममध्ये जाऊन अस्वस्थपणे फेऱ्या मारत असते आणि मग ती रडतच मनाशी म्हणते की देवा, अजून किती परीक्षा घेणार आहेस तू माझी. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती रुक्मिणीला समजावत म्हणते की काकू प्लीज बाहेर चला, बाहेर अन्वीच्या सासरकडची मंडळी आली आहे, तुम्ही असं आतमध्ये येऊन बसणं बरोबर वाटत नाही. मात्र रुक्मिणी काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की मी बाहेर येणार नाही. सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण रुक्मिणी खूप चिडलेली असते. ती म्हणते की या अन्वीने माझी सगळ्या बाजूने कोंडी केली आहे. एकतर आधीच लग्नाआधी प्रेग्नेंट झाली आहे आणि प्रेम कोणावर केलं तर जी माझी सगळ्यात मोठी शत्रू आहे तिच्या मुलावर. आणि त्यावर सिंधू म्हणते की काकू, प्रेम असं ठरवून करता येतं का? त्यावर रुक्मिणी म्हणते मान्य आहे, पण मग या लग्नासाठी मी कसा काय होकार देऊ? मी माझ्या नातीला त्या घरात कसं देऊ? ती बाई माझी सगळ्यात मोठी शत्रू आहे. त्यावर सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र रुक्मिणीला भीती वाटत असते. ती म्हणत असते की जेवढी घुसमट माझी राखीच्या वेळी निर्णय घेताना झाली नव्हती ना, तेवढी घुसमट आज होत आहे. मला काय करावं ते अजिबात सुचत नाही. मात्र सिंधू तिला समजावते की काही झालं तरी अन्वी आणि आयुषचं लग्न होणं महत्त्वाचं आहे हे माहिती आहे ना तुम्हाला, मग प्लीज तुम्ही बाहेर चला, त्यांच्याशी बोला. आणि त्यामुळे मग रुक्मिणी बाहेर जाते. त्यानंतर रत्नाकर रुक्मिणीला विचारतो की वहिनी, तुझा काय निर्णय आहे? तू अन्वी आणि आयुषच्या लग्नाला मान्यता दिली आहे का? आणि मग त्यावेळी रुक्मिणी आयुष आणि अन्वीला तिच्या जवळ बोलावते आणि सिंधूला आतमध्ये ठेवलेली एक पिशवी आणायला सांगते. आणि त्यानंतर ती त्या पिशवीमध्ये जे गिफ्ट असतं ते आणि काही पैसे अन्वी आणि आयुषकडे देते. आयुष विचारतो की आजी, हे काय आहे? आणि त्यावर रुक्मिणी सांगते की हा शगुन आहे रत्नपारखींच्या होणाऱ्या नात जावयासाठी. आणि ते ऐकून घरातील सगळेजण खूपच खुश होतात. अन्वी आणि आयुषचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. शकुंतला देवींनाही आनंद झालेला असतो. अन्वी रडतच रुक्मिणीला मिठी मारते. तर रुक्मिणी तिला सांगते माझ्यासाठी माझ्या नातीचा आनंद सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग त्यानंतर ते दोघेजण रुक्मिणीचा आशीर्वाद घेतात आणि मग शकुंतला देवींचाही आशीर्वाद घेतात. राघव तर प्रेमाने आणि कौतुकाने सिंधूकडे बघत असतो आणि मग सिंधूला आठवतं की तिने रुक्मिणीला समजावलं होतं की शकुंतला देवींना माहिती आहे हे सगळं कळल्यानंतर तुम्ही कशा रिॲक्ट कराल आणि म्हणूनच त्या तुमच्याशी असं वागत आहेत आणि मग तुम्हीसुद्धा त्यांना जे हवं तसंच वागताय. त्यांना हे लग्न मोडण्याचं खापर तुमच्यावर फोडायचं आहे, बाकी काही नाही, पण तुम्ही प्लीज असं होऊ देऊ नका. आणि मग रुक्मिणीलासुद्धा सिंधूचं म्हणणं पटतं आणि अन्वीच्या आनंदासाठी ती मनापासून या लग्नाला मान्यताही देते. मात्र त्यानंतर पुन्हा शकुंतला देवी आणि रुक्मिणी काही वाद घालायला सुरुवात करणार इतक्यात सिंधू पटकन त्या दोघींना पेढा भरवत त्यांचं तोंड गोड करते. त्यानंतर शकुंतला देवींना चहा हवा असतो, त्यामुळे सिंधू पटकन चहा बनवायला जाते. अन्वीसुद्धा तिच्यासोबत जाते.
घरातील सगळेजण खूपच खुश असतात आणि मग त्यानंतर राघव, रत्नाकर, रुक्मिणी आयुषचं अभिनंदन करतात. आयुष त्यांचे आभार मानतो, मात्र त्यावेळी तो राघवला सर असं म्हणतो. मात्र राघव म्हणतो की आता सर नाही तर मामा म्हणायचं आणि त्यावर आयुषही आनंदाने म्हणतो हो राघव मामा. आणि मग त्यानंतर तो राघवला सांगतो की राघव मामा, तुम्ही जसं सिंधू मामींवर प्रेम करताना तसंच प्रेम मी अन्वीवर करेल. मी तिची साथ कधीही सोडणार नाही, आयुष्यभर तिला जपेल. आणि ते ऐकून राघवला खूप आनंद होतो. तो म्हणतो की आयुष, माझी पूर्ण खात्री आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वासही आहे. आता मला अन्वीची कोणतीही काळजी नाही. आणि ते ऐकून आयुषला खूप आनंद होतो. त्यानंतर अन्वी शकुंतला देवींसाठी चहा घेऊन येते, मात्र त्यावेळी राणी मुद्दाम तिच्या पायामध्ये तिचा पाय अडकवते आणि त्यामुळे अन्वीचा तोल जाऊन कप शकुंतला देवींच्या पायाशी पडतो, चहा त्यांच्या साडीवर सांडतो आणि त्यामुळे सगळेजण खूपच घाबरतात. विभावरी आणि राणी मात्र गालातल्या गालात हसत असतात. शकुंतला देवी मोठ्याने अन्वीवर ओरडतात आणि तिला विचारतात की चहा देण्याची ही कोणती पद्धत आहे, तुला नीट बघून चालता येत नाही का? ही किती महागाची साडी आहे कळतंय का तुला? आणि त्यावेळी मग रुक्मिणीसुद्धा म्हणते की साडीची किंमत बोल, फक्त एक रकमी पैसे देते. त्यावेळी शकुंतला देवी चिडून म्हणतात की प्रत्येक गोष्ट पैशात मोजता येत नाही, हे तुला अजूनही कळलं नाही का गं? आणि त्या दोघी पुन्हा मोठमोठ्याने एकमेकींशी वाद घालायला सुरुवात करतात. पण तितक्यात सिंधू तिथे येत त्या दोघींनाही शांत करते. राघवसुद्धा रुक्मिणीला शांत राहायला सांगतो. सिंधू शकुंतला देवींना म्हणते की काकू पटकन तुम्ही चला आणि त्या साडीवरील डाग धुवा, जर ते डाग वाळले ना तर मग निघणार नाही. आणि मग अन्वी पटकन त्यांना बाथरूममध्ये घेऊन जाते. त्या तेथून गेल्यानंतर राघव रुक्मिणीशी बोलतो. तो रुक्मिणीला समजावत असतो की काकू प्लीज तू थोडी शांत राहा, तू जर अशी चिडली तर मग गोष्टी हाताबाहेर जातील. मात्र रुक्मिणी म्हणत असते की ती बाई अन्वीवर किती ओरडत होती बघितलं ना. त्यावर राघव म्हणतो की हो काकू, मलासुद्धा ते अजिबात पटलं नाही, पण तरीही आता शांत राहणं एवढंच आपल्या हातात आहे. त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी बाथरूममध्ये त्यांच्या साडीवर पडलेले चहाचे डाग साफ करत असतात आणि त्यावेळी राणी आणि विभावरी बाथरूमच्या बाहेर जाऊन थांबतात आणि त्या मुद्दाम मोठ्या आवाजात म्हणत असतात की बरं झालं ना अन्वीचं लग्न ठरलं, नाहीतर लग्नाआधीच प्रेग्नेंट झालेल्या मुलीसोबत कोणी लग्न केलं असतं. आणि ते ऐकून शकुंतला देवींना तर धक्काच बसतो आणि मग त्यानंतर ते हे लग्न मोडतात. त्यामुळे सगळेजण खूप घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.